तर मित्रांनो, कलाविश्वातून नुकतीच दुःखद बातमी समोर आलेली असून एका लोकप्रिय अभिनेत्याचे वयाच्या 77व्या वर्षी निधन झालेले आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कुंग फू हसल या चित्रपटात दिसलेले प्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट आणि अभिनेते ब्रूस लिउंग यांचे वयाच्या 77व्या वर्षी निधन झालेले आहे. त्यांना लिउंग सिउ लुंग या नावाने देखील ओळखले जात होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे निधन 14 जानेवारी 2026 रोजी झाले. ब्रूस लिउंग हे हाँगकाँग सिनेमातील प्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट अभिनेता राहिले आहेत. त्यांना विशेष स्टीफन चाऊ यांच्या कुंग फू हसल 2004 या चित्रपटातील बीस्ट या दमदार भूमिकेमुळे ओळख मिळाली. त्यांनी 1970 ते 1980च्या दशकात अनेक मार्शल आर्ट चित्रपटांमध्ये काम केले, ज्यात the dragon lives again आणि मॅग्निफिसेंट बॉडीगार्ड यांचा समावेश आहे. ब्रूस ली यांच्या निधनानंतर ते ब्रूस प्लांटेशन चित्रपटामधील प्रमुख चेहऱ्यापैकी एक मानले गेले. टीव्हीवरील त्यांना the legendary folk या मालिकेतही काम मिळाले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते कुंग लिउंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.